नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. सुगंधी तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, सुगंधी सुपारी यांच्यावर असलेली बंदी एक वर्षानं वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत एका निवेदनाद्वारे जाहीर केला. दमणगंगा, पिंजाळ आणि नारपार तापी योजनांमधलं महाराष्ट्राच्या वाट्याचं एक थेंबही पाणी गुजरातला जाऊ दिलं जाणार नाही. याउलट आघाडी सरकारच्या काळात गेलेलं पाणी परत मिळवण्यात आम्हाला यश आलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत आज स्पष्ट केलं. प्रश्नोत्तराच्या तासात यासंदर्भातल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. मराठवाड्यात पूर्णत्वाच्या जवळ आलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यावर शासनाचा भर असून त्यासाठी निधीची व्यवस्था करण्यात येत असल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी याबाबतच्या प्रश्नांवरच्या उत्तरात सांगितलं. नाशिकमध्ये वर्षभर चालणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं जलसंपदा तसंच नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. नाशिकमध्ये कुंभमेळा सुरू होऊनही पायाभूत सुविधांची कामं अपूर्ण असल्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे जयवंत जाधव यांनी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. या कुंभमेळ्यासाठी महानगरपालिका आणि शाही स्नानासाठीही साध्वींना वेगळी वेळ देण्यात येणार असल्याचं गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलं. अंदमान निकोबार इथं राहणाऱ्या सुमारे 4000 मराठी भाषकांच्या मागणीनुसार तिथे महाराष्ट्र भवन बांधावं अशी मागणी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी एका औचित्याच्या मुद्द्याद्वारे केली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी इतर राज्यांनी बांधलेल्या भवनानुसार आपणही अशी इमारत बांधावी असं विखे पाटील यावेळी म्हणाले. कोणत्याही चौकशीचा अहवाल लांबवणाऱ्या अधिकाऱ्यांची इतर विभागातल्या उच्च अधिकाऱ्यांमार्फत चौकशी केली जाईल असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. ठाणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागात गैरप्रकार झाल्यासंदर्भातला प्रश्न शिक्षक आमदार रामनाथ मोते यांनी उपस्थित केला होता, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. देशासाठी योगदान देणाऱ्या प्रत्येकाचा सन्मान व्हायला हवा, यात राजकीय अस्पृश्यतेचा प्रश्नच उद्भवत नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. स्वातंत्र्य सेनानी आणि जम्मू काश्मीरचे माजी वित्तमंत्री गिरिधारीलाल डोगरा यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमानिमित्त ते जम्मू इथं बोलत होते. डोगरा यांनी अनेक पिढ्यांना घडवलं, आजही त्यांच्या कार्याचं स्मरण करण्याची गरज आहे. डोगरा यांचं जीवन आणि कार्य प्रेरणादायी आहे अशा शब्दात मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली. पंतप्रधानांनी यावेळी जनतेला ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद आणि काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद उपस्थित होते.
सर्वसामान्यांच्या, विशेषतः महिला आणि कष्टकऱ्यांच्या समस्यांवर रण उठवून सत्ताधाऱ्यांची झोप उडवणाऱ्या ज्येष्ठ समाजवादी नेत्या मृणाल गोरे यांचा आज स्मृतिदिन. निस्वार्थी बुद्धीनं केवळ समाजासाठी आयुष्य वेचणाऱ्या झुंजार वृत्तीच्या मृणालताई वैचारिक निष्ठांवर ठाम होत्या. अंगणवाडी सेविकांपासून कचरा वेचणाऱ्या उपेक्षितांच्या प्रश्नापर्यंत त्या सदैव झगडत राहिल्या. गोरेगाव ग्रामपंचायतीच्या सदस्य ते नगरसेवक, आमदार, विरोधी पक्षनेते आणि खासदार अशा पदांवरून त्यांनी सामान्य जनतेचं केलेलं प्रतिनिधित्व नेहमीच लक्षणीय ठरलं. महानगरपालिकेत जाण्यापूर्वी पाणी पुरवठ्यासाठी दिलेल्या लढ्यामुळे सारा देश त्यांना पाणीवाली बाई म्हणून ओळखू लागला होता. जनतेची ताकद उभी करून सरकारवर दबाव आणण्यासाठी त्यांनी लाटणं मोर्चा, थाळीवादन, घेराव यासारखी अनोखी शस्त्रही वापरली. नागरी निवारा परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना घरं उपलब्ध करून देण्याचं मोठं कार्य मृणालताईंनी केलं. सर्वसामान्यांची खऱ्या अर्थानं नाळ जुळलेली ही पाणीवाली बाई त्यामुळेच कायम स्मरणात राहते. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत कार्यरत पुण्याच्या पत्रसूचना कार्यालयाचे संचालक प्रशांत पाठराबे यांनी आज पुणे FTII अर्थात Film and Television Institute of इंडियाच्या संचालकपदाचा कार्यभार स्वीकारला. पाठराबे भारतीय माहिती सेवेचे वरिष्ठ अधिकारी असून त्यांनी यापूर्वी दूरदर्शन मुंबई, आकाशवाणी मुंबई, राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय, संरक्षण जनसंपर्क अशा विविध ठिकाणी काम केलं आहे. पाठराबे यांनी आज DJ Narayan यांच्याकडून आपल्या पदाची सूत्र स्वीकारली. दरम्यान FTIIमध्ये सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या संपामुळे या संस्थेच्या अस्तित्वालाच बाधा येईल अशी भीती व्यक्त करून संस्थेतल्या तसंच काही निवृत्त कर्मचाऱ्यांनी FTII बचाव मंच तयार केला आहे. सध्याची परिस्थिती संस्थेला घातक असून विद्यार्थ्यांनी आंदोलन मागं घ्यावं असं आवाहन या मंचानं प्रसारमाध्यमांच्या मार्फत केलं आहे. क्रिकेट. हरारे इथं भारत झिम्बाब्वे दरम्यान आज पहिला T20 सामना होतोय. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. अजिंक्य रहाणे याच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं झिम्बाब्वे विरुद्ध एकदिवसीय क्रिकेट सामन्याची मालिका आधीच खिशात घातली आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 1 बाद 64 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.